श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग दोन दिवसांच्या ब्रिटन दौऱ्यावर होते. यावेळी उभय देशातील संरक्षण उद्योजकांची गोलमेज परिषद झाली. तसंच उद्योगविषयक सहकार्य सामंजस्याचे करार झाले. राजनाथ सिंग यांच्या या दौऱ्याचं महत्त्व आणि वैशिष्ट्य यांच्याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण माहिती घेणार आहोत. श्रोते हो, या दौऱ्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी लंडनच्या ट्रिनिटी हाऊसमध्ये ब्रिटनमधील संरक्षण उद्योगातील धुरीण आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांबरोबर संवाद साधला. या कार्यक्रमाचं सहअध्यक्षपद ब्रिटनचे संरक्षण मंत्री ग्रँट शॅप्स यांनी भूषवलं. संरक्षण मंत्र्यांच्या या दौऱ्यामुळे ब्रिटनची गुंतवणूक आणि तंत्रज्ञान त्याचबरोबर भारतामध्ये असलेलं कुशल मनुष्यबळ या सहयोगामुळे उभय देशांमध्ये उद्योग परिसंस्था उभारण्यासाठी मदत मिळणार आहे. भारताच्या दृष्टीनं संरक्षण मंत्र्यांच्या या दौऱ्याचं महत्त्व आणि त्यामागची पार्श्वभूमी याविषयी अधिक माहिती देत आहेत ब्रिगेडियर हेमंत महाजन.
हा दौरा अत्यंत महत्त्वाचा समजला जातो, कारण दोन हजार दोन नंतर पहिल्या वेळा भारताचे संरक्षण मंत्री हे ग्रेट ब्रिटनला भेट देत आहेत. लक्षात असावं की भारतीय सैन्य आणि ग्रेट ब्रिटन यांचा फार घनिष्ठ संबंध आहे. आपलं जे सैन्य आहे हे पहिलं आणि दुसऱ्या महायुद्धातल्या लढाईनंतर तयार झालेलं सैन्य आहे आणि यांनी ग्रेट ब्रिटन किंवा युनायटेड किंगडम पासून खूप शिकलेलं आहे. म्हणजे आपली लढण्याची पद्धती, आपली ऑर्गनायझिंग पद्धती, आपल्याकडे असलेली शस्त्र, आपल्याकडे सैनिकांचं होत असणारं ट्रेनिंग हे सगळं ब्रिटिश पद्धतीवरती अवलंबून होतं, कारण आपल्या सैन्याची सुरुवात ही ग्रेट ब्रिटनच्या सैन्यापासून झाली असल्यामुळे प्रचंड घनिष्ठ संबंध आहे भारतीय सैन्याचा आणि ब्रिटिश सैन्याचा. पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत भारताला स्वतंत्र होऊन आणि सुरक्षेचे आयाम हे बदली होत आहेत. तर या बदलत्या आयामामध्ये ग्रेट ब्रिटनशी आपले असलेले जुने संबंध पुन्हा एकदा पुनर्जीवित करून आत्मनिर्भर भारत यामध्ये प्रगती करणं हा एक आपला मोठा उद्देश असायला पाहिजे. Make in India, make for world हा सुद्धा आपला मोठा उद्देश असायला पाहिजे. आज होतं असं आहे की भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यामध्ये संबंध वाढवण्याकरता अनेक गोष्टी आहेत. मेक इन इंडिया तर एक भाग झाला, परंतु जे डिफेन्स कोऑपरेशन आहे दोन्ही देशांमध्ये ते वाढण्याची शक्यता आहे. पुष्कळशा दोन्ही देशांमध्ये जे डिफेन्स अग्रीमेंट आहेत ते वाढणार आहे, ज्यामध्ये दहशतवादाविरुद्ध कोऑपरेशन, मॅरिटाईम सिक्युरिटी म्हणजे महासागरी सुरक्षा. आता आपण बघतो आहे की रेड समुद्रामध्ये कशा प्रकारचे धोके निर्माण होत आहेत. जॉईंट मिलिटरी एक्सरसाइज म्हणजे ब्रिटनचे सैन्य आणि भारताचं सैन्य एकत्र एक्सरसाइज करेल, त्यामुळे गरज पडली तो एक दोघांना मदत करू शकतात. जो दोन्ही देशांमधला जो ट्रेड आहे, खास तर डिफेन्सचा ट्रेड, तो वाढेल. आपल्याला कल्पना पाहिजे की आपल्याकडे असलेली जी सी हॅरियर्स वगैरे विमानं होती ही आपण ब्रिटनमधनं आणलेली होती. डिफेन्सच्या ज्या नवीन बाबी तयार होतात, ज्यामध्ये नवीन शस्त्र आपल्याला बनवावी लागतात, तर त्याच्यामध्ये त्या शस्त्रांचं बनवणं, त्यांचं डिझाईन तयार करणं, त्यांची टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणं, जॉईंट डेव्हलपमेंट करणं, यामध्ये दोन्ही देशांचा संबंध अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. कारण आता ब्रिटनला किंवा युनायटेड किंगडमला सगळी शस्त्र स्वतःला बनवणं शक्य होत नाही, म्हणून शस्त्र बनवण्याच्या पद्धतीमध्ये जर दोघांनी एकमेकाशी कोऑपरेशन केलं तर शस्त्रांची किंमत ही नक्कीच कमी होऊन जाऊ शकते. त्याच्याशिवाय काही अशी जागतिक स्तरावरती आव्हानं आहेत, दहशतवादाविरुद्ध एकत्रित लढाई लढणं, मॅरिटाईम कोऑपरेशनमध्ये एकत्रित काम करणं, सध्या पायरसी म्हणजे समुद्र चाचे यांचा प्रॉब्लेम वाढलेला आहे, त्यात कोऑपरेशन करणं, किंवा आता रेड समुद्रामध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखाली दहा देश एकत्र येऊन जी मर्चंट नेव्ही आहे त्यांचं रक्षण करत आहेत, त्यामध्ये कोऑपरेशन करणं, तर असे अनेक प्रकार जे आहेत या व्हिजिटमध्ये यावरती चर्चा केली गेली आहे आणि पुष्कळ वेगवेगळ्या अग्रीमेंट्सवरती सही होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये दोन्ही देशांमधला ट्रेड वाढेल, दोन्ही देशांमधलं डिफेन्स कोऑपरेशन वाढेल, सामरिक कोऑपरेशन हे वाढेल आणि जगाची जी सुरक्षा आहे त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. तर सगळ्याच पद्धतीने ही जी डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग यांची युनायटेड किंगडमला जी व्हिजिट आहे यामुळे दोन्ही देशांचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये एकत्रितरित्या ट्रेनिंग करणं, एकत्रितरित्या एक्सरसाइजेस करणं, सायबर सिक्युरिटी वरती लक्ष देणं, याच्याशिवाय जी आधुनिक तंत्रज्ञान आहेत त्यामध्ये एकत्रितरित्या विकसित करून त्या शस्त्रांची किंमत कमी करणं, हे सगळ्या बाबी या भेटीमध्ये यावरती डिस्कशन होत आहे, यावरती चर्चा होत आहे आणि यावरती निर्णय घेतले जातील. तर म्हणून ही जी व्हिजिट राजनाथ सिंग यांची ग्रेट ब्रिटनला आहे ही नक्कीच महत्वाची आहे आणि यामुळे दोन्ही देशांमधलं डिफेन्स कोऑपरेशन, सामरिक cooperation, defence production, make in इंडियाला चालना मिळणं या अनेक गोष्टी होतील. तर त्या दृष्टीने ही एक अत्यंत महत्वाची व्हिजिट म्हणून आपण या व्हिजिटकडे बघितलं पाहिजे. अजून अनेक असे नवीन विषय आहेत की ज्यामध्ये दोघा देशांमधलं कोऑपरेशन हे वाढू शकतं. ते म्हणजे ब्रिटनची जी नेव्ही आहे, जी प्रचंड मोठी आहे, त्यांना स्वतःच्या नौदलाचं मेंटेनन्स करणं, त्यांचं रिपेअर करणं हे जमत नाहीये. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये आपण ग्रेट ब्रिटनच्या शिप्सना रिपेअर करणं भारतामध्ये, भारताच्या डॉकयार्डमध्ये म्हणजे मुंबईमध्ये असो की कलकत्ता किंवा विशाखापट्टणममध्ये असो, त्यामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. कारण जर अमेरिकेची जहाजं भारतामध्ये येऊन तिथे तेल पाणी घेऊ शकतात, रिपेअर करू शकतात, मेंटेनन्स करू शकतात, तर तीच शक्यता आता ब्रिटनकडनं सुद्धा होण्याची शक्यता ही पुष्कळ वाढलेली आहे. याशिवाय जी ब्रिटिश विमानं आहेत त्या विमानांचं मेंटेनन्स करणं हे सुद्धा भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे. आणि इतकंच नव्हे तर त्यांच्याकडे जे असलेले मोठी शस्त्र म्हणजे रणगाडे आहेत, तोफा आहेत, यांचं मेंटेनन्स करणं, यांचं रिपेअर करणं ही सुद्धा शक्यता ही पुष्कळच वाढणार आहे. आणि एक अजून एक महत्वाचा मुद्दा असा की सध्या ग्रेट ब्रिटनला सैनिकांची कमी पडत आहे. म्हणजे सैनिकांची कमी ही एवढी जास्त आहे की आता ब्रिटन एका नवीन जहाजावरती त्यांना सेलर्स म्हणजे खलाशी मिळत नाहीये, तर ते दोन जुनी जहाजं वेळेच्या आधी त्यांना रिटायर करून तिथले जे नौसैनिक आहेत त्यांना नवीन जहाजांवरती ते तैनात करत आहेत. तर अशामध्ये ब्रिटननी एक नवीन प्रोग्राम सुद्धा सुरू केला आहे, यामध्ये जर भारतीयांना ब्रिटिश सैन्यामध्ये सामील व्हायचं असेल आणि त्यांच्याकडे जर ते क्वालिफिकेशन असेल तर ते ब्रिटिश सैन्यामध्ये सामील होऊ शकतात. त्यानंतर त्यांना ब्रिटनमध्ये कायमचा राहण्याचा व्हिसा किंवा प्रोग्राम हा मिळू शकतो. तर म्हणजे अनेक नवीन विषयावरती सुद्धा चर्चा होत आहे आणि ज्यामध्ये कोऑपरेशन वाढण्याची नक्कीच शक्यता आहे येणाऱ्या दिवसामध्ये.
श्रोतेहो, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या दौऱ्यात ब्रिटनचे प्रधानमंत्री ऋषी सुनक आणि परराष्ट्र सचिव डेव्हिड कॅमरून यांचीही भेट घेतली. उभय देशांमध्ये संरक्षण उद्योग संबंध अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं त्या नेत्यांबरोबर सार्थक चर्चा झाल्यामुळे आगामी काळात देशाला लाभ होणार आहे. यावेळी झालेल्या चर्चेनुसार भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये एअरो इंजिन, क्षेपणास्त्र, पॉवर पॅक, इलेक्ट्रिक प्रोपल्शन, सागरी कार्यप्रणाली या क्षेत्रात संयुक्तपणे कार्य केलं जाणार आहे. तर संरक्षण उद्योग क्षेत्रामध्ये नवीन संशोधन आणि विकास कार्यासाठी सहकार्य करण्याचं ब्रिटननं मान्य केलं आहे. उभय देशांमध्ये दीर्घकालीन सहकार्य करार झाल्यामुळे त्याचे परिणामही काही काळानंतर दिसून येणार आहेत. या विषयावर अधिक प्रकाश टाकत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक अक्षय रानडे.
भारताचे रक्षामंत्री राजनाथ सिंह सध्या ब्रिटनच्या दौऱ्यावर होते. तीन दिवसीय ब्रिटनचा दौरा त्यांनी नुकताच संपन्न केला. अतिशय महत्वाचा आणि ब्रेक थ्रू दौरा असं याला म्हणता येईल. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे की बावीस वर्षानंतर पहिल्यांदा आपले भारताचे रक्षामंत्री ब्रिटनच्या दौऱ्यावर गेले. यापूर्वी जॉर्ज फर्नांडिस दोन हजार दोन साली गेले होते. ही राजनाथ सिंगांची व्हिजिट किंवा हा दौरा काळापासून पुढे ढकलला जात होता. दोन हजार बावीस साली पूर्णपणे तयारी झाली असताना सुद्धा हा देखील झाला नाही प्रोटोकॉल कारणांमुळे. यावेळेस हा दौरा त्यामुळे बहुचर्चित होता आणि अनेक लोकांनी त्याच्याकडे फार लक्ष देऊन त्याची चिकित्सा आता सुरू आहे. त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे की ह्या दौऱ्यामुळे भारत आणि ब्रिटन ह्यांच्या डिफेन्स रिलेशन्सला कुठेतरी फायदा होईल, ते प्रगत होण्यासाठी मदत होईल असं संबोधलं जातं. त्यांच्या बैठकीपूर्वी जॉईंट सेक्रेटरी लेवलवरती देखील दोघे राष्ट्रांमधल्या लोकांमध्ये चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये काहीतरी निष्पन्न झाल्यामुळे हा दौरा होतोय हे निश्चित आहे. दोन गोष्टी महत्वाच्या झाल्या आहेत. एक म्हणजे तिथली रॉल्स रॉईस कंपनी आणि जी या दोन्ही कंपनीज जे की आपल्या डिफेन्स प्रोडक्शनसाठी, प्राथमिक नेव्हल डिफेन्स प्रोडक्शनसाठी महत्वाचे टेक्नॉलॉजी आणि इक्विपमेंट्स आपल्याला मिळतील अशा प्रकारची करार ह्या बैठकीत झालेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर ह्या डिफेन्स रिलेशन्समुळे कुठेतरी भारत आणि ब्रिटनचे इतर संबंध देखील आणखीन प्रगत होतील असे चिन्ह देखील आपल्याला दिसतात. आज आपण जर का भारत आणि ब्रिटन सामरिक हित बघितली, मग इंडो पॅसिफिक रिजन असेल किंवा वेस्ट एशिया रिजन असेल, ह्या दोन्ही रिजनमध्ये त्यांचं एक मत कुठेतरी आपल्याला होताना दिसतंय आणि हळूहळू हे दोन राष्ट्र प्रयत्न करतायत की जिथे एक हित आहे तिथे एक प्रकारे कुठेतरी आपले संबंध आणखीन वाढवावेत. त्यामुळे देखील या डिफेन्स रिलेशन्सचा किंवा ह्या वाढत्या डिफेन्स रिलेशन्सचा फायदा होईल. बॉरिस जॉन्सन आणि पंतप्रधान मोदी यांची जी बैठक झाली होती, जी शिखर परिषद झाली होती, त्या परिषदेनंतर सगळ्या संबंधांना एक पुढे काहीतरी चालना मिळालेली दिसते. दोन हजार तीस पर्यंतचा एक रोडमॅप भारत आणि ब्रिटन यांनी या संबंधांसाठी आखला होता बॉरिस जॉन्सन आणि पंतप्रधान मोदींच्या त्या बैठकीत. त्याच्यात डिफेन्स रिलेशन्स हे चांगले दृढ करायचे हा एक खूप मोठा आणि महत्वाचा विषय त्या बैठकीत पुढे आला होता. त्या अनुषंगाने काहीतरी पुढे वाटचाल झालेली आपल्याला दिसते. अजून देखील बरेचसे ह्या रिलेशनमध्ये आपल्याला इरिटंट्स म्हणून तसे पुढे येत आहेत. काही प्रमाणात दोन्ही राष्ट्रांमध्ये डिफेन्स रिलेटेड गोष्टींमध्ये जितका कॉन्फिडन्स असायला हवा तो जाणवत नाही आणि त्यामुळे कदाचित हे प्रगत होत नाहीये. हा जो राजनाथ सिंहांचा दौरा झाला हा तो कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी निश्चितच कुठेतरी महत्वाचा ठरणार आहे. अर्थात काही आंतरराष्ट्रीय गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये भारत आणि ब्रिटनमध्ये पूर्णपणे एकमत वाटत नाही. मग तो रशिया युक्रेन वरचा विषय असेल किंवा खलिस्तानी दहशतवाद आणि त्याला काही पश्चिम राष्ट्र जसं कॅनडा असेल किंवा इव्हन ब्रिटन असेल ह्याच्यामध्ये त्या लोकांना मिळणारा शरण, ही गोष्ट कुठेतरी भारताला आणि ब्रिटन दोघांनाही एकत्रितपणे बसून सोडवावी लागणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात देऊन रक्षामंत्री तिथे जात आहेत हे कुठेतरी मोठं चिन्ह निश्चित आहे. भावी काळात ह्या डिफेन्स रिलेशनला प्रगत होण्याची शक्यता आहे. ब्रिटनचा त्याच्यामध्ये एक महत्वाचं हे एवढं पण आहे की भारत जेव्हा आपला डिफेन्स डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये फ्रान्स, इस्रायल आणि युएसए प्रामुख्याने तीन राष्ट्र पुढे येत आहेत, त्यामध्ये ब्रिटन पण भावी काळात स्पर्धा करू शकतो. ब्रिटनकडे आजही डिफेन्स इंडस्ट्रियल बेस ज्याला आपण म्हणतो तो खूप चांगला आहे आणि त्याचा मार्केट एक्सपान्शनसाठी देखील ब्रिटनला भारताचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे भारताला जी ब्रिटनकडे असणारी प्रगत टेक्नॉलॉजी आहे त्याचा सबमरीनसाठी म्हणा किंवा नेव्हल इतर इक्विपमेंटसाठी भारताला त्याचा फायदा करून घेण्याची संधी इथे दिसते. दोघांचेही हित त्या ठिकाणी कुठेतरी एकवटलेले आपल्याला दिसतात. ह्या दौऱ्यानंतर त्या प्रोसेसला किंवा त्या प्रक्रियेला चालना मिळेल असं निश्चित दिसतंय. मात्र ज्या लेवलचं अंडरस्टँडिंग हाय लेवल डिफेन्स कोऑपरेशनसाठी लागतं तितकं आज नाहीये, ते होण्यासाठी ह्या दौऱ्याने निश्चित फायदा होईल असं दिसतं.
श्रोते हो, भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये संरक्षण क्षेत्रात सहयोग, सहनिर्मिती आणि सहनवप्रवर्तन घडवून आणण्यासाठी पाया भक्कम करण्याचं काम संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या या दौऱ्यानं साधलं आहे. अर्थातच त्यामुळं आत्मनिर्भर भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी वेगानं पावलं टाकता येणार आहेत असंही म्हणता येईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय मनीष कुलकर्णी आणि निवेदन शैलेश मोहिते.